नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी सुरू केलेल्या डिजिटल लाईफ सर्टिफिकेट मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार, फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाद्वारे पेन्शनधारकांना सक्षम करणे. पुढील प्रश्न, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट मोहिमेमध्ये पेन्शनधारकांना सक्षम करण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरले जाते? तर याचं उत्तर होणार फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञान. पुढील प्रश्न, जीवन सन्मान योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर होणार दोन हजार चौदा. पुढील प्रश्न, तनुश्री पांडेने जागतिक सॉफ्ट टेनिस चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले? तर याचं उत्तर होणार रौप्य पदक. पुढील प्रश्न, एकवीस वर्षाखालील महिला एकेरीच्या फायनलमध्ये तनुश्री पांडे कोणाकडून हरली? तर याचं उत्तर होणार चायनीज तैपेईचा चियांग मिन you. पुढील प्रश्न, तनुश्री पांडेने उपांत्य फेरीत सामान्यतः कशी कामगिरी केली? तर याचं उत्तर होणार तिने तिच्या जपानी प्रतिस्पर्ध्यावर चार तीन असा विजय मिळवला. पुढील प्रश्न, लंडनमधील world travel market W T M येथे इंडिया पॅव्हेलियनचे महत्त्व काय आहे? तर याचं उत्तर होणार भारतातील विविध पर्यटन ऑफर प्रदर्शित करण्यासाठी. पुढील प्रश्न, सी सी ई एचा संपूर्ण अर्थ काय आहे? तर याचं उत्तर होणार केंद्रीय आर्थिक समन्वय मंडळ. पुढील प्रश्न, यू केमध्ये किती भारतीय डायस्पोरा राहतात? तर याचं उत्तर होणार एक पॉईंट नऊ दशलक्ष. पुढील प्रश्न, चलो इंडिया उपक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर होणार डायस्पोरामधील पर्यटनाला प्रोत्साहन देणे. पुढील प्रश्न, भारत पर्यटनाच्या कोणत्या पैलूवर लक्ष केंद्रित करतो? तर याचं उत्तर होणार शाश्वत पर्यटन वाढ, जी ट्वेंटी गोवा रोडमॅप. पुढील प्रश्न, यू एस आर्मी कोणत्या क्षेपणास्त्राची चाचणी घेण्याचा विचार करत आहे? तर याचं उत्तर होणार मिनिटमॅन तीन. पुढील प्रश्न, मिनिटमॅन तीन कधी कार्यान्वित झाला? तर याचं उत्तर होणार एकोणवीसशे सत्तर. पुढील प्रश्न, प्रदान केलेल्या माहितीनुसार यू एस आण्विक ट्रायडचा प्राथमिक घटक कोणता आहे? तर याचं उत्तर होणार जमिनीवर आधारित क्षेपणास्त्रे जसे मिनिटमॅन तीन. पुढील प्रश्न, नीती आयोगाने सुरू केलेल्या जल उत्सव मोहिमेचा कालावधी किती आहे? तर याचं उत्तर होणार पंधरा दिवस. पुढील प्रश्न, जल उत्सव मोहिमेचे सहकार्य किती महत्त्वाकांक्षी जिल्हे आणि गटांवर केंद्रित आहे? तर याचं उत्तर होणार वीस.
पुढील प्रश्न, जलउत्सव मोहिमेला कोणत्या घटनेने प्रेरित केले? तर याचं उत्तर होणार नाडी उत्सव. पुढील प्रश्न, जलउत्सव मोहिमेचा मुख्य उद्देश खालीलपैकी कोणता आहे? तर याचं उत्तर होणार जलसंधारण आणि व्यवस्थापनाबाबत जनजागृती करणे. पुढील प्रश्न, जलउत्सव मोहिमेचा शुभारंभ कशाचे प्रतीक असेल? तर याचं उत्तर होणार जलबंधन. पुढील प्रश्न, झिम्बाब्वेने कोणता उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित केला? तर याचं उत्तर होणार झिमसॅट दोन. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.